दादा ज्या वेळेस गोळेगावच तळ्याच बांध फुटलं होतं ते बघण्यासाठी आले होते येताना एक फोन केला होता काही लोक म्हणतात की दादा फोन घेत नाही मी त्या सांगू इच्छितो की दादा नुसतं फोन घेत नाही तर दादा फोन घेऊन त्या कामाच पूर्ण शेवटपर्यंत झालं पूर्ण विमा करतात दादा मी आपल्या गावातील कुठल्याही व्यक्तीच जातीपातीच न बघता त्या गरीब लोकांच्या घरामध्ये तीस लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं दादानी आमची ग्रामपंचायत आमच्या ताब्यात नव्हती ग्रामपंचायतवाले आम्हाला आठ अजून गेला ता होते दादा ना सांगितलं की दादा आशे अशी अडचण आहे दादा ताबडतोब तहसीलदार साहेबांना बोलले तहसीलदार साहेबांनी तलाठी साहेबाला लगेच फोन केला आणि त्या लोकांना तालुक्यात घ्या तालुक्यात हंगरगा गाव सर्व लोकांना त्यांच्या खात्यावरती पैसे सुभ झाले पण की जेवढं आम्ही बॉम्बवरती काम करताना तुम्ही देखील तेवढं सगळं पाठपुरावा करताना काही लोकांना खात्यावरती पैसे आल्यानंतर देखील काही लोक कोणत्या क्रमात आहेत मला आज देखील माहिती कबूल आहे तुम्ही पैसे आलेले असताना देखील जर तुम्ही नाही म्हणतात तर त्याच्या एवढं काम काय करायचं विचार करा जर तुमच्या खात्यावरती पैसे आल्या दुर्दैव मग काम करायचं कसं मी जास्त काही बोलणार ज्या तालुक्यात खऱ्या अर्थाचा विकास नाही त्या तालुक्यामध्ये विकासाचे प्रकाश देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते सरदार राणारावांनी केलेलं आहे मित्रांनो कुठल्या समाजाचं कुठल्या जातीचं कुठल्या पक्षाचं राजकारण बागिया ठेवून दादानी प्रत्येक समाजासाठी प्रत्येक माणसासाठी जीवाचं रान करून प्रत्येकाशी आपला कार्यकर्ता नव्हे तर तो आपला एक कुटुंब प्रमुख आहे असं गौरिक मानून या ठिकाणी काम करत आहे दादा तुळजापूर तालुक्यापुरतं मर्यादित नसून हे धाराशिव जिल्ह्याचं समस्त नेतृत्व आहे यासाठी दादांना मी धाराशिव जिल्ह्याचा देव माणूस या ठिकाणी असं म्हणलं जातं दादा तुमची दोन मिनिट वेळ घेऊन शिकलो माझं बोलण्याचं जरा कर्तव्य आहे आप आमच्या परिसरातील तरुण युवकांसाठी तुम्ही एक धडाडीचं काम करत आहात मित्रांनो मी सांगू इच्छितो माझ्याच गावातील पन्नास शंभर एक युवक पुणे मुंबई ठिकाणी काम करू इच्छितात परंतु आपल्याच पंचकृषीतील असे लाखो ज्यावेळेस तुम्ही मुमि या ठिकाणी रोजगारासाठी जातात परंतु मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपण दादांना बहुमतानेधिकाने विजयी करून पाठवले दादा मंत्री होतील आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या उलटी आणि परिसरामध्ये पंधरा हजार युवकांना रोजगार निर्मिती करून देण्याचं काम या ठिकाणी दादांनी घेतलेलं आहे दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक या ठिकाणी आलेली आहे तुम्हाला काय फारसं सांगायची गरज नाही पण सध्याच्या काळात एक नेरेटिव्ह सेट करण्यात आलेला आहे जे की मागील लोकसभेला पण सेट करण्यात आलं होता दादा की संविधान बदलणार हिंदू मुस्लिम करणार आणि त्याचबरोबर भाजपचे नेते आले की मुस्लिम समाजातील लोकांची कामं होणार नाही आता मी स्वतः एक मुस्लिम आहे काय फार लांबचा नाही पाच किलोमीटर दूरवर जळकूड म्हणून गाव आहे आमच्या गावात मागील पस्तीस वर्षापासून मागणी होती आमच्या गावचे ग्रामदेव आहेत हजरत माझ्या सैन मुबारक तुला दर्गा आहे बांधवली दर्गा म्हणून मागील पस्तीस वर्षापासून आम्ही वारंवार आमचे विजून गेले पण त्या दर्ग्याला काय सभागृहाचा निधी भेटला नाही ते सभागृह कशासाठी होतं का आमच्या स्वतःसाठी काय आराम सुख सुविधा घेण्यासाठी नव्हतं त्या दर्ग्यामध्ये विविध ठिकाणाहून येणारे लोक जे भक्त असते त्यांना एक निवाराची गरज होती उन्हाळ्यात पावसाळ्यात त्यांची व्यवस्था हवी म्हणून त्याच्यासाठी आम्ही वारंवार मागणी केली पण ते काम नाही पण ते काम आदरणीय राहणा दादा यांच्या माध्यमातून आता सध्या दहा लाखाचा त्या सांगायचं तात्पर्य माझं एवढंच आहे की या गावातील समाज मुस्लिम समाजाला माझ्या टळकळीची विनंती आहे कोणत्याही प्रकारच्या नेरेटिव्ह बळी पडू नका आज तुम्ही चोवीस इंटू सेवन चोवीस तास ठेवूनही हो तुम्ही दादाला कोणत्याही कामासाठी हात मारा दादा तुमच्यासाठी अव्हेलेबल असतील तो असो शादी खाण्यासाठी निधी असो तुम्हाला किंवा पीएमजी सीएमजी मधून प्रधानमंत्री ग्राम रोजगार तुमच्या उद्योग व्यवसायासाठी निधी असो कर्ज असो किंवा तुम्हाला स्मशानभूमीसाठी वॉल कंपाऊंड साठी निधी असो कोणत्याही प्रकारच्या कामासाठी तुम्ही कधीही दादा घालू शकता आणि त्यांच्याकडे जाऊन तुम्ही निधीची मागणी करू शकता जर ते काम तुमचं नाही झालं तर तुम्ही कधीही जॉकडपर्यंत माझी व्यक्ती पकडू शकता याचा मी तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द पण तुझेच